नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता ऋषिकेशने घर सोडलेलं असतं तेव्हा सारंग आणि ही जानकी ऋषिकेशच्या पाठीमागे धावत पळत असतात. आता हा सारंग या जानकीला बोलतो की वहिनी, मी आत्तापर्यंत दादाला एवढं रागावलेलं कधी बघितलंच नाही हो. आता मला वाटणारच नाही की दादा हा थांबेल म्हणून. ऐश्वर्या तिथे येते. ऐश्वर्या ह्या जानकीसमोर बोलते की म्हणजे यांनी स्वतःच्याच हातून चुका करायच्या आणि स्वतःहून घर सोडून जायचं, हा कुठला न्याय झाला, असे पण ऐश्वर्या ही जानकीसमोर बोलते. ऐश्वर्याच्या ह्या बोलण्यावर जानकी खूप भडकते आणि बोलते की काय ग, आमच्यामध्ये तू अजिबात पडायचं नाही, तुझा काही संबंधच नाही आमच्या नवरा बायकोच्या वादामध्ये पडायला. आणि जवळ उभे असलेल्या सारंगला ही जानकी बोलते की सारंग भाऊजी तुम्ही चला माझ्याबरोबर. तेवढ्यामध्ये आता ही ऐश्वर्या लगेच जानकीला बोलते की सारंग कुठेच येणार नाहीये. आता ऐश्वर्याचं हे बोलणं ऐकता सारंगला तर खूप मोठा धक्का बसतो आणि जानकीला सुद्धा. पुढे असं बघायला मिळतं की जानकी या सारंगला बोलते की सारंग भाऊजी तुम्ही माझ्याबरोबर चला, कारण हे खूप रागामध्ये गेले आहे आणि रागामध्ये जर त्यांनी काही केलं तर मी काय करू, असे पण जानकी या सारंगला बोलते. पुढे असं बघायला मिळतं की आता ही जानकी लगेच सारंगचा हात धरून घेऊन जाणार, तेवढ्यामध्ये आता ही ऐश्वर्यासुद्धा सारंगचा हात जोरात घट्ट पकडते आणि बोलते की सारंग, तुम्हाला एका शब्दात सांगितलं मी तुम्हाला की तुम्ही कुठे जाणार नाही म्हणून, आणि कुठे चालले तुम्ही? माझा नवरा तुमच्याबरोबर कुठेही येणार नाही. तुम्हाला तुमच्या नवऱ्याला शोधायचा कुठे जायचं असेल तिकडे जाऊ शकता, परंतु मी माझ्या नवऱ्याला कुठेच येऊन देणार नाही, असे पण ही ऐश्वर्या सारंगचा हात पकडत या जानकीसमोर बोलत असते. आता सारंग या ऐश्वर्याला बोलतो की अगं ऐश्वर्या तू शांत बस ना, एवढं ओरडायला तुला काय झालं? ते सारंग या ऐश्वर्याला बोलतो. आता ही ऐश्वर्या लगेच सारंगला बोलते की मला एक सांगा सारंग, तुम्ही जानकीची निवड करणार आहे तुम्ही की माझी निवड करणार आहे? अशी ही ऐश्वर्या आता या सारंगसमोर ऑप्शन ठेवते. हा सारंग या ऐश्वर्याला बोलतो की अगं ऐश्वर्या तू हे काय बोलतेस? आता ही ऐश्वर्या बोलते की मला एक म्हणायचं, मी तुम्हाला बायको म्हणून खूप मानते, मग बघा आता तुम्हाला कोण मानायचं आणि कुणाला नाही मानायचं, असे पण ही ऐश्वर्या या सारंगला बोलते. त्यानंतर ऐश्वर्या ही लगेच या सारंगला बोलते की तुम्ही जर जानकी वहिनीबरोबर ऋषिकेश भाऊजींना शोधायला गेले तर हे घर सोडून मी कायमची निघून जाईल, मग बघा तुम्हाला काय करायचं ते, असे ऐश्वर्या ही सारंगला बोलते. आता हे ऐश्वर्याचं बोलणं ह्या जानकीला खूप खटकतं. जानकी लगेच बोलते की नाही सारंग भाऊजी, तुम्ही अजिबात माझ्या नवऱ्याला शोधायला कुठे येऊ नका, मी एकटी समर्थ आहे माझ्या नवऱ्याला शोधायला, असे पण जानकी परखडपणे या ऐश्वर्यासमोर सारंगला सांगते. त्यावेळेस आता जानकी तेथून जाऊ लागते. इकडे सारंग ह्या आपल्या ऐश्वर्याला बोलतो की मला एक सांगा ऐश्वर्या, तुम्ही असं का बोलल्या? अहो जानकी वहिनी खूप चांगल्या आहेत, त्यांना माझी गरज आहे. त्यावेळेस आता ही ऐश्वर्या लगेच सारंगला बोलते की तुम्हाला फक्त त्यांची गरज त्यांच्या कामाच्या वेळेसच असते, इतर वेळेस तुम्हाला त्यांची गरज नसते, असे पण आता ही ऐश्वर्या या सारंगला सांगते.
ऐश्वर्या या सारंगला खूप बोलते आणि बोलते की अहो ते फक्त तुमचा कामापुरता वापर करून घेतात आणि माझ्या नवऱ्याचा असा कुणी वापर केलेला मला नाही आवडणार, त्यामुळे तुम्ही प्लीज तुमचे डोळे उघडा असे पण आता ही ऐश्वर्या सारंगचं कान भरण्याचं काम करत असते. त्यानंतर आता ही आजीबाई सुद्धा लगेच थोडी जवळ येते आणि बोलते की खरोखर ऐश्वर्या जे काही बोलते ना ते अगदी बरोबर बोलते. त्या जानकीने तुला फक्त सांगकाम्या करून ठेवलं आहे आणि तुला तुझ्या बायकोचं सर्व काही ऐकण्यातच तुझं भलं आहे असे पण आता ही आजी या सारंगला बोलते. इकडे बिचारी जानकी आता ऋषिकेशला रोडमध्ये खूप काही शोधत असते. इकडे तिकडे जानकी ही ऋषिकेशला खूप बघण्याचा प्रयत्न करत असते, परंतु ऋषिकेश काही सापडत नसतो. त्यानंतर जानकी अखेर थकते. इकडे सारंग आता घराच्या जवळच उभा असतो. इकडे आता घरामध्ये आजी ह्या ऐश्वर्याला बोलतात की खरोखर तू तर आज एकच नंबर बाजी मारली ग, खरोखर तू सुमित्राला पण हातात घेतलं आणि सोन्याचं नाणं पण मिळवलं, मला तुझा खूप अभिमान वाटायला लागला असे पण आता ही आजी या ऐश्वर्याला हळूच बोलते. तेव्हा आता ऐश्वर्या बोलते की आजी ही फक्त सुरुवात आहे, अजून पुढे काय काय होतंय ते फक्त तुम्ही बघतच राहा. त्यानंतर आता ही ऐश्वर्या हळूच या आजीला बोलते की आता कशी ती जानकी तरातरा निघून गेली, अंग असंच मी तिला घराबाहेर एखाद दिवशी काढणार आहे. तेवढ्यामध्ये आता सारंगच्या मोबाईलवर ऋषिकेशच्या ऑफिसमधून कॉल येतो. ती बोलतो की अहो जानकी वहिनीचा पण आणि ऋषिकेश दादांचा कॉल लागत नाहीये. आता ही ऐश्वर्या सर्व काही ऐकत असते. सारंग बोलतो की काही काम आहे का? तेव्हा हा व्यक्ती बोलतो की हो, आज आपल्या ऑफिसमध्ये अर्जंट मीटिंग आहे आणि ह्या मीटिंगसाठी कोण कोण असणार आहे याची लिस्ट वरती गेलीच पाहिजे असे पण हा व्यक्ती सारंगला सांगतो. ऐश्वर्या सर्व काही बोलणं ऐकत असते. ऑफिसमधील व्यक्ती या सारंगला सांगतो की थोड्याच वेळामध्ये लिस्ट ही वरती द्यावीच लागेल, त्यामुळे तुम्ही काही करा परंतु ती लिस्ट मला तुमच्या ऋषिकेश दादांना विचारून सांगा. तेवढ्यामध्ये सारंग ठीक आहे असे बोलतो. आता फोन बंद झाल्यानंतर ऐश्वर्या बोलते की काय सारंग, कुठे चालला तुम्ही? आता सारंग बोलतो की मी दादाला शोधायला चाललो, कारण वरती लिस्ट पाठवायची आहे, ती लिस्ट दादालाच माहीत आहे. ऐश्वर्या ही या सारंगला बोलते की अहो ती मीटिंग तर तुम्ही पण अटेंड करू शकता ना, एवढं कशाला टेन्शन घेताय? आता हा सारंग बोलतो की नाही ऐश्वर्या, मला नाही मीटिंग करता येणार, त्यामुळे मला दादाला शोधावंच लागेल. त्यानंतर आता इकडे जेव्हा सारंगच्या तोंडातून सारखं दादा दादा हा शब्द येतो तेव्हा ऐश्वर्या खूप भडकते. ऐश्वर्या लगेच बोलते की काय किती वेळचं दादा दादा लावलंय असे म्हणत ती ऐश्वर्या रागामध्येच रूममध्ये जाते. आता हा सारंगसुद्धा या ऐश्वर्याच्याच पाठीमागे जाऊ लागतो. आजीबाईसुद्धा हळूहळू या ऐश्वर्याच्याच पाठीमागे जातात. त्यानंतर आता हा सारंग या ऐश्वर्याच्या पाठीमागे रूममध्ये जातो. सारंग या ऐश्वर्याला बोलतो की प्लीज तुम्ही रागवू नका. त्यानंतर ऐश्वर्या बोलते की मग तुमचं काय चाललंय सारखं दादा दादा, आणि तुम्ही काय दादाची सावली बनून जगणार आहात की काय, तुम्हाला नाही का काही अधिकार, असे पण आता ही ऐश्वर्या सारंगला बोलते. आता सारंग बोलतो की नाही, अजून मला काही अधिकार नाही आहे, कारण सर्व काही दादाच बघतो.
सारंग बोलतो की मला अजून कंपनीमधलं एवढं काही माहीत नाही आहे, दादांनी आताशी मला कुठे त्याच्याबरोबर कंपनीमध्ये घेतलं आहे, माहीत होता होता सर्व गोष्टी माहीत होऊन जातील, त्यामुळे तुम्ही मला समजून घ्या, असे बिचारा सारंग या ऐश्वर्यासमोर रिक्वेस्ट करत असतो. त्यानंतर आता सारंग या ऐश्वर्याला बोलतो की दरवर्षी जी सल्लागार समितीची मीटिंग होत असते ना, ती लिस्ट माझ्याकडे पण आहे, मी तुम्हाला दाखवतो, असे म्हणत आता हा सारंग ती लिस्ट आणण्यासाठी जातो. इकडे तर आजी ह्या ऐश्वर्यावर खूप खुश होऊन बघत राहतात. हा सारंग लगेच ती फाईल या ऐश्वर्याला दाखवतो. आता तर ऐश्वर्या खूपच खुश होते. आता ऐश्वर्या सारंगला ती फाईल मागू लागते, परंतु सारंग काही ती फाईल द्यायला तयार नसतो. आजीसुद्धा सारंगला बोलते की अरे सारंग, दे ना ती फाईल तू ऐश्वर्याकडे, काय प्रॉब्लेम आहे तुला द्यायला. तेवढ्यामध्ये असं बघायला मिळतं की आता ही ऐश्वर्या ती फाईल आपल्या हातात घेते आणि त्या फाईलमध्ये आता सर्व संचालकांची लिस्ट असते. आता संचालकांच्या नावामध्ये मोहन मोहन जे नाव असतं त्या नावावर ही ऐश्वर्या क्रॉस लाईन ओढून त्यावर सयाजीराव विखे असे नाव पुढे लिहिते. तेवढ्यामध्ये आता हे नाव लिहिलेलं बघून तर सारंगला खूप मोठा धक्का बसतो. ते नाव लिहून ऐश्वर्या ती फाईल आपल्या हातामध्ये घेत सारंगला बोलते की हे बघा, इथून पुढे तुम्ही एकटे असणार नाहीये, माझे डॅडा तुमच्यासोबत ह्या कमिटीमध्ये असणार आहे, त्यामुळे तुम्ही टेन्शन free राहा. आता सारंग या ऐश्वर्याला बोलतो की प्लीज ऐश्वर्या, तुम्ही असं काही करू नका, हा निर्णय तुम्ही घेऊ नका, अहो दादाला हे काहीच माहीत नाहीये, असं दादाला न विचारता मी हा निर्णय नाही घेऊ शकत, असे पण आता हा सारंग या ऐश्वर्याला बोलतो. इकडे असं बघायला मिळतं की जानकी ही आता ऋषिकेशला इकडे शोधत असते, परंतु ऋषिकेश काही आता जानकीला सापडत नसतो. जानकी ही जेव्हा इकडे रोडमध्ये ऋषिकेशला शोधत असते तेवढ्यामध्ये हेमंत काकाही आता या जानकीला दिसतात. आता हेमंत काका जानकीला विचारतात की जानकी तू एवढी का घाबरलीस, काही प्रॉब्लेम झाला की काय, सर्व व्यवस्थित आहे की काय? त्यानंतर आता जानकी बोलते की नाही हो हेमंत काका, ज्यावेळेस आईंनी ह्या ऋषिकेशला पार्वतीचं श्राद्ध घालताना बघितलं त्यावेळेसपासून सर्व काही बिनसून गेलं आहे, घरातलं वातावरण पूर्णपणे चेंज झालं आहे, असे आता सर्व काही घडलेला प्रकार जानकी या हेमंत काकांना सांगते. त्यानंतर जानकी ही हेमंत काकांना अहो ऋषिकेश घर रागामध्ये सोडून निघून पण गेले असं पण सांगते. आता जानकीच्या डोळ्यातून पाणी वाहू लागतं. इकडे हेमंत काका पण टेन्शनमध्ये येतात. पुढे असं बघायला मिळतं की आता हेमंत काका आपल्याजवळ जे काही पार्वती आजीने ह्या ऋषिकेशसाठी एक आठवण म्हणून असते, ती आठवण जेव्हा ह्या हेमंत काकाकडे दिलेली असते ते म्हणजे एक हातातील कडं असतं. ते कडं ह्या ऋषिकेशचं आता हे हेमंत काका या जानकीजवळ देतात आणि बोलतात की ही पार्वती आईची शेवटची आठवण होती, तिला तिच्या मुलासाठी हे द्यायचं होतं, परंतु त्या दिवशी हा ऋषिकेश घाईघाईच निघून आला, त्यामुळे त्याचं हे द्यायचं राहिलं होतं, ही आठवण आता तू त्याला दे असे पण आता हेमंत काका या जानकीला सांगतात आणि ते कडं जानकीला देतात. तेव्हा ती कडं आता जानकी हातात घेऊन बघू लागते. हेमंत काका तिथून निघून जातात. तिकडे आता ही ही जानकी खूप टेन्शनमध्ये येते. जानकी बोलते की आता कुठे शोधू मी ऋषिकेश तुम्हाला, देवी माई तूच मला आता मदत कर, असे पण आता जानकी आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता लगेच जानकी ही मंदिराकडे जाऊ लागते, कारण जानकीला माहीत असतं की बहुतेक ऋषिकेश हे मंदिरामध्ये गेले असतील. इकडे असं बघायला मिळतं की आता ही सुमित्रा रूममध्ये बसलेली असते. आता ही ऐश्वर्या सारंगचा हात धरून या सुमित्राच्या रूममध्ये येते आणि बोलते की आई सॉरी बरं का, मी न विचारता तुमच्या रूममध्ये आले. ह्या सुमित्रासमोर ह्या ऐश्वर्याच्या हातात एक फाईल पण असते. ही ऐश्वर्या या सुमित्राला बोलते की आई, आपली जी ऋषिकेश भाऊजी जी कंपनी चालवतात ती तुमच्या नावावर आहे, राईट, बरोबर आहे ना? त्यावर आता इकडे ही सुमित्रा हो असं बोलते. त्यानंतर आता ही ऐश्वर्या बोलते की आम्हाला जर कुणी काही जाब विचारला तर आम्हाला पण उत्तर द्यायला हवं ना, कारण आम्हाला पण तुमचा आधार हवा आधार हवाय, असे पण आता ही ऐश्वर्या या सुमित्राला बोलते. आता ही ऐश्वर्या या सुमित्राला बोलते की मला माहीत आहे सारंगला खूप अनुभव आहे आणि ऋषिकेश भाऊजींपेक्षा हे चांगली अगदी कंपनी चालू शकतात, असे पण ऐश्वर्या ही आता आईंना बोलते. तेवढ्यामध्ये आई ह्या सारंगला बोलतात की अरे एवढी खमकी बायको तुझ्या जर बरोबर आहे, तुला एवढी साथ द्यायला तयार आहे, मग तू का घाबरतोस, आम्ही पण आहे ना तुझ्या बरोबर सर्वजण, असे पण आता आई या सारंगला बोलतात. त्यानंतर आता ही ऐश्वर्या या सारंगला बोलते की बघा आई तुम्हाला एवढ्या सपोर्ट करतायत, मग तुम्ही काय प्रॉब्लेम आहे, तुम्ही एक काम करा, जी काही आज कंपनीमध्ये मीटिंग होणार आहे ना ती मीटिंग तुम्हीच अटेंड करा, आम्ही आई तुमच्याबरोबर, असे ही ऐश्वर्या आता सारंगला बोलते. त्यानंतर तर सारंग रूममधून जातो. इकडे ऐश्वर्या ही या आईंचे खूप आभार मानते. इकडे असं बघायला मिळतं की ऋषिकेश मंदिरामध्ये आलेला असतो. ऋषिकेश देवासमोर जो घंटा असतो तो वाजवत असतो. ऋषिकेश खूप टेन्शनमध्ये असतो आणि ऋषिकेशचा हात घंटा वाजू वाजू अखेर पूर्णपणे रक्तबंबाळ झालेला असतो. हातातून खूप काही रक्त वाहत असते, तरी पण ऋषिकेश हा त्या देवाचा घंटाच वाजवत असतो. ऋषिकेशला या सुमित्राचं सर्व काही बोलणं आठवतं. त्यानंतर आता जानकी ही धावत पळत या मंदिरामध्ये येते. जानकी या ऋषिकेशला बोलते की ऋषिकेश तुम्ही हे काय करताय? त्यावर ऋषिकेश बोलतो की अगं मी देवाला जाब विचारतोय, एवढं मी काय केलं आहे की देवानी मला एवढी शिक्षा भोगायला लावली आहे, असे पण ऋषिकेश या जानकीला बोलतो. ऋषिकेश खूप रडत असतो. ऋषिकेश खूप घामाघूम झालेला असतो. त्यानंतर आता ऋषिकेश खूप या जानकीला बोलतो की अगं देवाने मला फसवलंय. ज्यावेळेस देव हा माणसाला फसवतो ना त्यावेळेस त्याला आजूबाजूची माणसे अजिबात समजून घ्यायला तयारच नसतात. तर जानकी बोलते की नाही तुम्ही चुकीचं बोलता. तर ऋषिकेश बोलतो हो मी जे काही बोलतो ते अगदी बरोबरच बोलतो. ऋषिकेश या जानकीला बोलतो की एकीकडे आज एका आईचा वाढदिवस, दुसरे आईचं श्राद्ध, हे देवानेच फसवलं नाही तर काय केलं, नानांनी माझ्यावर जबाबदारी दिली, मी काय करणार आणि काय नाही, असे आता रडतच हा ऋषिकेश या जानकीला सांगतो. त्यानंतर आता ऋषिकेशच्या हातातून जे काही रक्त येत असतं ते जानकीला दिसतं. जानकी बोलते की अहो हे काय करून ठेवलं तुम्ही. आता जानकी लगेच या देवीसमोर असणारं थोडंसं कापड घेते आणि ऋषिकेशच्या हाताला बांधते आणि आता ऋषिकेशला बोलते की अशा जखमा करून घ्यायची काही गरज होती तुम्हाला. त्यावर आता जानकीला हा ऋषिकेश बोलतो की नाही ग, जखम तर आईने केली आहे, कारण आई ही रागामध्ये मला काय काय बोलून गेली आहे हे माझ्या मनाला माहीत. इकडे आता ऋषिकेश बोलतो की अगं जानकी मला आई काय काय बोलली सर्व काही माझ्या मनाला माहीत आहे आणि खूप त्रास होतो मला या गोष्टींचा, असे पण आता हा ऋषिकेश या जानकीला सांगतो.
आणि आईने खरोखर खूप जखमा केलेल्या आहेत असे पण बोलतो. त्यावेळेस आता जानकी बोलते की अहो, जखमेवर जो फुंकर मारतो तोच जखम देत असतो, त्यामुळे देव आहे ते सर्व काही बघेल आणि आईंच्या मनामध्ये तुमच्याविषयी जो काही गैरसमज झालेला आहे तो सुद्धा देवच बाजूला करेल असे पण ही जानकी या ऋषिकेशला धीर देते. असं बघायला मिळतं की उद्याच्या भागामध्ये आता ह्या ऋषिकेशला समजतं की सारंगने या सयाजीरावांचं नाव लिस्टमध्ये पुढं दिलं. आता इकडे ऑफिसमध्ये सुद्धा या सारंगला सांगण्यात येतं की नाही, आपण ऋषिकेश सरांना हा निर्णय सांगितल्याशिवाय हा निर्णय घेऊ शकत नाही. आता तर ऋषिकेश घरी येतो आणि ऋषिकेश ह्या सारंगवर खूप भडकतो आणि बोलतो की काय गरज होती तुला हा स्वतः निर्णय घेण्याची, कुणाला विचारून तू हा निर्णय घेतला, तू कमिटी लिस्ट का बदलवली असे पण आता हा ऋषिकेश सारंगला खूप बोलत असतो. तेवढ्यामध्ये सुमित्रा तिथे येते आणि सुमित्रा ह्या ऋषिकेशला बोलते की हा जो काही सर्व अधिकार मी सारंगला दिलाय ना तो माझ्या मर्जीने दिलेला आहे, कारण तो माझा मुलगा आहे आणि कंपनी सर्व माझ्या नावावर आहे, त्यामुळे माझ्या मुलावर आवाजवर चढून बोलायची काही गरज नाही असेही सुमित्रा सर्वांसमोर या ऋषिकेशला बोलते. तेव्हा तर इकडे या जानकीला खूप मोठा धक्का बसतो. इकडे ऐश्वर्या व आजी तर खूपच खुश होतात. तर मित्रांनो, आता पुढे काय काय घडणार हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.